बरं ऐका सगळ्यांनी, एक 2 मिनिटं फक्त ऐका, मी सांगते ते फक्त तुम्ही ऐकून घ्या, आवाज करू नका, म्हणजे माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचेल. ठीक आहे. बघा, सांगायला सुरुवात करते सर्वात लहान त्रासापासून, ज्याला आपण स्वतः कमी महत्व देतो. त्रास कुठला असतो? ॲसिडिटी पित्ताचा त्रास बसल्यापैकी प्रत्येकाला होतो. हे ॲसिडिटी पित्त होतो कशामुळे? अवेळी जेवण, अवेळी झोप, तेलकट तिखट मसाल्याचे पदार्थ खाताय, यामुळे आपल्याला ॲसिडिटी पित्ताचा त्रास होतो. हेच ॲसिडिटी पित्त आपल्याला घरगुती उपचाराने बरं करायचंय. करायचंय काय? प्रत्येकाच्या घरामध्ये तांब्याची भांडी असतात. एक तांब्याचं भांडं घ्यायचं, त्या तांब्याच्या भांड्यात एक ग्लास पाणी घ्यायचं आणि त्या पाण्यात बघा, आपल्या घरामध्ये ना 2 प्रकारचे जिरे असतात. एक साधं जिरं असतं, दुसरं शाही जिरं असतं. जे शाही जिरं असतं त्याच्यामध्ये औषधी गुणधर्म जास्त असतात. 2 चमचे शाही जिरं एक ग्लास पाण्यामध्ये रात्रभर भिजत ठेवायचं. सकाळी उठताय जिरं गाळून घ्यायचं. हे जे पाणी आहे ह्या पाण्यामध्ये आयुर्वेदिक मेडिकलला जाताय, तिकडे तुम्हाला आवळा पावडर भेटते, माहिती आहे प्रत्येकाला आवळा पावडर. ही आवळा पावडर घेऊन यायची, 2 चमचे आवळा पावडर शाही जिऱ्याच्या पाण्यामध्ये मिक्स करायची आहे आणि याचं सेवन करायचं आहे. रेग्युलर सेवन फक्त 21 दिवस करताय. 21 दिवसामध्ये हायपर ॲसिडिटी आहे, जळजळ होते, मळमळ होते, पित्ताच्या गांधी वगैरे आलेल्या असतील, पित्ताचे आंबट करपट ढेकर येतात, पूर्णपणे पित्ताचा त्रास घरच्या घरी बरा होतो. सोपं आहे की अवघड आहे? सोपं आहे ना? त्याचबरोबर करणं देखील आवश्यक आहे. ह्या पुढचा त्रास कुठला? डायबिटीज, शुगर सारखा त्रास आहे का तुम्हाला कुणाला? शुगर, डायबिटीज बद्दल सांगायची गरज आहे? सांगू ना? ठीक आहे. बघा, डायबिटीज होतो कशामुळे? बरेचसे लोक काय बोलतात, गोड खाल्ल्याने, भात खाल्ल्याने, टेन्शन घेतल्याने, कोणी म्हणतं अनुवंशिक आहे. बघा, ही झाली कारण, ही झाली निमित्त. आपल्याला डायबिटीज कशामुळे होतो? प्रत्येकाला माहिती आहे, शरीरामध्ये 2 किडनी आहेत, एक उजव्या साईडला, एक डाव्या साईडला. डाव्या साईडच्या किडनीच्या वरती स्वादुपिंड, पॅनक्रियाज नावाचा अवयव असतो. काम काय करतो? शरीरामध्ये इन्सुलिन क्रिएट करण्याचं काम करतो. त्यामध्ये जर काही बिघाड आला तर आपल्याला डायबिटीज सारखा त्रास होतो. आणि एकदा का डायबिटीजची लागण झाली, डॉक्टर गोळी चालू करून देतात, पुढे जाऊन गोळ्यांची पॉवर वाढवली जाते, इन्सुलिनचे इंजेक्शन चालू करून दिले जातात. सोबतच डायबिटीज पेशंटला डॉक्टर एकच सांगतात, जखमेपासून दूर राहा, कारण डायबिटीज पेशंटला होणारी जखम लवकर भरून येत नाही, जखम चिघळत जाते, गँग्रीन होतो, गँग्रीन झाला ना शरीरापासून अवयव वेगळा करावा लागतो. एवढे काही त्रास तुम्हाला अथवा तुमच्या घरातील डायबिटीज पेशंटला होऊ नये. घरगुती उपचार काय करायचा आहे? आयुर्वेदिक मेडिकलला जाताय, तिकडे तुम्हाला गोखशूर नावाची पावडर मिळते. नाव लिहून घ्या, लक्षात ठेवा, गोखशूर. नाव ऐकलंय कधी गोक्षूर? नाही ऐकलं ना? वनस्पतीचं नाव इथे कुणाला माहित नाहीये, वनस्पती प्रत्येकाला माहिती आहे. वनस्पती कुठली असते? इथे नाही, शेतावर गेलात ना, शेताच्या बांधावरती छोटी छोटी रोपटे असतात, त्याला गोखशूर. शेताच्या बांधावरती छोटी छोटी रोपटे असतात, त्याला काटेरी फळं असतात बघा, शेळीच्या, मेंढीच्या, जनावरच्या अंगाला चिटकलेले असतात, माहिती आहे?
काय म्हणतात?
लांडगे, लांडगे.
लांडगे, बरोबर. लांडगे, झिंजुर्णे ऐकल्यात नावं? ह्यालाच आयुर्वेदिक भाषेत गोक्षूर असं म्हणलं जातं. ही गोक्षूर पावडर आयुर्वेदिक मेडिकलला सहज उपलब्ध आहे. घरी घेऊन यायची आणि नंतर द्यायची आहे कशी बघा. सकाळी उठताय, उठल्या उठल्या अनुशापोटी कपभर कारल्याचा रस करायचा आहे, त्यात 2 चमचे ही गोक्षूर पावडर टाकायची आहे आणि याचं सेवन करायचं आहे. रेग्युलर सेवन 3 महिने करताय, 3 महिन्यामध्ये डायबिटीज कंट्रोलमध्ये येतो. डायबिटीजचे टॅबलेट असतील, इन्सुलिन असतील, पूर्णपणे बंद होतात. डायबिटीजच्या पेशंटला एखाद्या ठिकाणी जखम झाली असेल, ह्याच मिश्रणाचे 2-2 थेंब जखमेवर टाका, 2 ते 3 दिवसामध्ये जखम सुकून यायला मदत होते. एवढं औषध पॉवरफुल आहे. कळलं प्रत्येकाला? समजलं? आवाज येतोय ना मागे? ठीक आहे. बघा याच्या पुढचा त्रास कुठला? ब्लड प्रेशर सारखा त्रास विचारणार नाही कुणाला आहे का, कारण सर्वजण जिवंत, शरीरामध्ये रक्त आहे, रक्ताचा दाब कधी वाढतो कधी कमी होतो, म्हणजे काय होतं, हाय होतो लो होतो, फक्त आपल्याला कळत नाही. मी लक्षणं सांगते, तुम्ही ओळखा तुम्हाला कोणता बीपी आहे. आता लो बीपीचे लक्षणं काय असतात? हातापायाला मुंग्या येणे, चक्कर येणे, उन्हातून सावलीमध्ये येत आहे, डोळ्यावरती अंधार येत आहे, एखादी गोष्ट एखाद्या ठिकाणी ठेवताय आणि घरभर शोधताय, म्हणजे काय, विसरभोळेपणा येणे. हे झाले लो बीपीचे लक्षणं. लो बीपीला औषध नसतं. लो बीपी कंट्रोलमध्ये कसा आणू शकतो? एखादं चॉकलेट खाताय, लिंबू सरबत, गोड पदार्थ घेऊन लो बीपी कंट्रोलमध्ये आणला जाऊ शकतो. पण याचं रूपांतर हाय बीपी मध्ये झालं ना, हाय बीपीचा पेशंट बघा सतत हायपर असणे, चिडचिडपणा, रागवणे, ती व्यक्ती पंख्याखाली बसलेली असेल तरी सतत घाम फुटत असतो. हाच हाय बीपी कंट्रोलमध्ये आणण्यासाठी डॉक्टर गोळी चालू करून देतात, जी गोळी मरेपर्यंत खावी लागते. हीच गोळी बंद करायची आहे. तुम्हाला तुमचा बीपी आहे, लो आहे, हाय कंट्रोलमध्ये आणायचा आहे. घरगुती उपचार काय करायचे? आयुर्वेदिक मेडिकलला जाताय, तिकडे तुम्हाला गुळवेलची पावडर भेटते. गुळवेल प्रत्येकाला माहिती आहे इथे. हा, ही गुळवेल पावडर घेऊन यायची आहे आणि नंतर याचा वापर कसा करायचा आहे बघा. सकाळी उठताय, उठल्या उठल्या अनुशापोटी कपभर कोमट पाणी करायचंय, त्यात 2 चमचे ही गुळवेल पावडर टाकायची आहे आणि याचं सेवन करायचंय. रेग्युलर सेवन फक्त 3 महिने करताय, 3 महिन्यामध्ये लो बीपी आहे, हाय बीपी आहे कंट्रोलमध्ये येतोय. हाय बीपीची जी गोळी चालू असते तिची पॉवर हळूहळू करून कमी केली जाते. गोळी बंद करायला ही गुळवेल पावडर मदत करते. कळलं प्रत्येकाला? समजलं? हे झालं ब्लड प्रेशर बद्दल. आता याच्या पुढे वजन वाढवायला सांगूयात की कमी करायला सांगूयात? दोन्ही सांगून द्याव्यात. ठीक आहे, दोन्ही सांगून देते. सर्वात आधी वजन कमी करण्याबद्दल सांगूयात. आपल्या शरीरात वजन वाढतं म्हणजे काय चांगल्या गोष्टी वाढतात का? अतिरिक्त फॅट्स, अतिरिक्त चरबी वाढते, बरोबर? हेच अतिरिक्त फॅट्स, अतिरिक्त चरबी कमी करायची आहे, वाढलेल्या पोटाचा घेर कमी करायचा आहे, अतिरिक्त झालेलं वजन कमी करायचंय. घरगुती उपचार काय करायचा आहे? आयुर्वेदिक मेडिकलला जाताय, तिकडे तुम्हाला 11 वनस्पती एकत्र केलेली पावडर मिळते. पावडरचं नाव लिहून घ्या, लक्षात ठेवा, ॲबवेल पावडर, AB VEL ॲप वेल, ही ॲपवेल पावडर आणताय, ह्याचा वापर कसा करायचा आहे? आतापर्यंत जेवढ्या वनस्पती सांगितल्या, सकाळी अनुशापोटी घ्यायला सांगितल्या, पण ही पावडर वेगळी आहे, ही रात्री घ्यायची. रात्रीचं जेवण झाल्यानंतर अर्ध्या तासाने एक कपभर कोमट पाणी करायचं, त्यात 5 ग्रॅम पावडर मिक्स करायची आहे आणि याचं सेवन करायचं आहे. रेग्युलर सेवन 3 महिने करताय, 3 महिन्यामध्ये 7 ते 7.5 किलो वजन कमी होतं. पोटाचा घेर 2 ते 2.5 इंचाने पोटाचा घेर कमी करायला पावडर मदत करते. ते पण कुठल्याही म्हणजे कुठल्याही डाएट करायची गरज नाही, कुठल्याही एक्सरसाइज करायची गरज नाही, तरी पण होतं. ठीक आहे, समजलं? आता याच्या पुढे वजन वाढवणे, वजन वाढवायची गरज आपल्याला नाही, पण प्रत्येकाच्या घरात लहान मुलं आहेत, आहेत ना लहान मुलं? लहान मुलांच्या तक्रारी काय असतात? लहान मुलं खात नाहीत, खाल्लेलं अंगी लागत नाही, वजन वाढत नाही, उंची वाढत नाही, बौद्धिक क्षमता कमी असते, रात्ररात्रभर जागून अभ्यास करतात, सकाळी विचारलं ना काही लक्षात नसतं, कमी वयात मोठे मोठे भिंगाचे चष्मे लागलेले असतात, कमी वयात केस सफेद होणे, ह्या सर्व लहान मुलांच्या तक्रारीवरती एका फळाच्या ज्यूसचं नाव सांगते. फळाच्या ज्यूसचं नाव लिहून घ्या, लक्षात ठेवा, noni fruit juice. Noni, NONI, noni. नाव ऐकलेत नोनी? ऐकून असाल, टीव्हीला ऍड बघितली असेल अमृत नोनीची, बरोबर? त्यामध्ये 2 प्रकार आहेत, A1 plus, D1 plus. A1 plus हे BP शुगरच्या पेशंटला दिलं जातं, D1 plus हे ऑर्थो, हातपाय कंबर गुडघेदुखीसाठी दिलं जातं. ह्याच्यामध्ये फक्त 20%च नोनी आहे. आता नोनी फ्रूट आहे काय? हे जे फ्रूट आहे हे साऊथ एशियन फ्रूट आहे. आपल्या भारतात फक्त याचा ज्यूस भेटतो. हा ज्यूस तुम्हाला आयुर्वेदिक मेडिकलला मिळतो. फक्त आणताय तर प्लेन नोनी फ्रूट ज्यूस आणायचंय, कुठलाही कंटेंट मिक्स असलेला नोनी फ्रूट ज्यूस घ्यायचं नाहीये. आता हे नोनी फ्रूट ज्यूस आणताय, आणल्यानंतर द्यायचंय कसं? 2 वर्षापासून 15 वर्षापर्यंत कुणालाही देताय 5 ml म्हणजे 1 चमचा द्यायचं सकाळ संध्याकाळ जेवणाच्या 10 मिनिटं आधी. आणि 15 वर्षापासून 100 वर्षापर्यंत कुणालाही देताय 10 ml म्हणजे 2 चमचे द्यायचं सकाळ संध्याकाळ जेवणाच्या 10 मिनिटं आधी. याचा लहान मुलांना फायदा काय होतो? खाल्लेलं अंगी लागतं, वजन वाढते, उंची वाढते, बौद्धिक क्षमता वाढते, केलेला अभ्यास लक्षात राहतो. कमी वयाचे मोठे मोठे भिंगाचे चष्मे लागलेले असतात त्यांचे नंबर्स कमी होतात. कमी वयाचे केस सफेद झालेले असतात ती काळी व्हायला मदत होते. घरामध्ये आपण मोठी माणसं घेतोय, मोठ्या माणसांना स्किनचे काही त्रास आहेत म्हणजे काय, नायटा, खरूज, गजकरण, नागिन, सोरायसिस, अंगावरती सफेद काय चट्टे येतात. रेग्युलर 3 महिने घेताय, 3 महिन्यामध्ये स्किनचे त्रास बरे केले जातात. घरात कुणालाही सायनस सारखा त्रास आहे म्हणजे नाकातलं हाड वाढलेलं असतं, वर्षाचे 12 महिने सर्दी असते, धुळीची मातीची एलर्जी असते, कपडे वगैरे झटकले की सतत शिंका येतात, या त्रासासाठी पण 3 महिने घ्या. 3 महिन्यात तुमचा सायनसचा त्रास बरा केला जातो. मायग्रेन सारखा त्रास आहे म्हणजे अर्धशिशी, डोकं दुखतं अर्ध पूर्ण, या त्रासासाठी पण 3 महिने घ्या. 3 महिन्यात मायग्रेनचा त्रास बरा केला जातो. घरात कुणालाही दमा अस्थम्याचे पंप चालू असतील, 4 महिने देताय, 4 महिन्यात दमा अस्थम्याचे पंप बंद करायला नोनी फ्रूट ज्यूस काम करतं. आणि घरात कुणालाही टीबीची पहिली स्टेज आहे, कॅन्सरची पहिली स्टेज आहे, वर्षभर देताय, वर्षभरात टीबी आणि कॅन्सरची पहिली स्टेज कव्हर करायला हे नोनी फ्रूट ज्यूस काम करतं. कळलं प्रत्येकाला? समजलं? आता याच्या पुढची काय माहिती आहे ना आपले सर देतील हा?
ऐका, आता शेवटचे फक्त 2 मिनिटं ऐका. तुमच्या घरात का तुमच्यापैकी कोणाला हाडांचा त्रास आहे? हात, पाय, गुडघे, कंबर, सांधे दुखतात. बघा, उठता बसता आपल्या हाडांचा कटकट आवाज येतो. हाडांचा आवाज काय येतो? जसं गाडीचं ऑइल संपलं की गाडी, हाडांचा कटकट आवाज येतो. आपल्या हाडा दुखतात, हात, पाय, गुडघे, कंबर, सांधे दुखतात, हातापायला मुंग्या येणे, हातापायला सूज येणे. उठता बसता आपल्या हाडांचा कटकट आवाज येतो. हाडांचा आवाज काय येतो? जसं गाडीचं ऑइल संपलं की गाडी लॉक होते, त्याच प्रकारे आपल्या हाडांमध्ये ऑइल असतं, चिकटपणा असतो, ज्याला मराठीमध्ये वंगण, इंग्लिशमध्ये कॅल्शियम बोलतात. चिकटपणा कमी झाला की हाडांचा कटकट आवाज येतो. हा चिकटपणा वाढवायचा कसा? तुम्हाला सर्वांना भेंडी माहिती आहे. बघा, भेंडीच्या आतमध्ये चिकटपणा असतो. 2 भेंडी उभ्या कापायच्या, 1 ग्लास पाण्यात रात्रभर भिजवला, त्याचा चिकटपणा पाण्यात उतरतो. सकाळी 1 चम्मच अश्वगंधा टाकून प्यायचं. भेंडीच्या पाण्यात अश्वगंधा टाकून पिला तर हाडाचा कटकट आवाज बंद होतो. हात, पाय, गुडघे, कंबर, सांधे, हातापायला मुंग्या येणे, सूज येणे, हे सर्व त्रास घरच्या घरी बरं करू शकता. आता जेवढी माहिती सांगितली, जेवढी तुम्ही लिहून घेतली, रेकॉर्डिंग केली, या सगळ्या वनस्पती मेडिकलला मिळतात. मी मेडिकलचे नावं सांगतो, माहिती संपवतो. मेडिकलमधून वनस्पती आणा आणि तुमचे त्रास घरच्या घरी बरे करा. पण आता होतं काय, माहिती सगळ्यांना मी सांगतो, पण आपल्या घरात एक माणसाला एक आजार होतो का? नाही होत. ज्यांना बीपी, त्यांना शुगर, त्यांना गुडघे, त्यांना मुळव्याध. एकच घरात 4-4 आजार झाले तर 4-4 काड्या आपण काय बनवत नाही. आता तुमच्या घरात लहान मुलं असतात, सर्दी खोकला झाला, घरी कोण काही करतं का? आपण डॉक्टरकडे जातो, मेडिकलला जातो, एवढा सगळ्यांना वेळ मिळत नाही. म्हणून आयुर्वेदिक डॉक्टरांनी काय केलंय, तुम्हाला जेवढी माहिती सांगितली तुळशीपासून तर अश्वगंधापर्यंत, बरोबर? डॉक्टरांनी काय केलंय, एवढ्या सगळ्यांना वेळ मिळणार नाही म्हणून त्यांनी सगळ्या वनस्पती जडीबुटी एकत्र केलेत आणि त्याचा रेडीमेड काढा बनवलाय, जेणेकरून एकच काढा सगळ्या आजारांसाठी चालेल. आणि त्या काढ्याला नाव पण दिलंय आयु संजीवनी काढा. जर तुमच्याकडे वेळ असेल तर वनस्पती आणा, ज्यांना वेळ मिळणार नाही या सगळ्या वनस्पती एकत्र केलेला काढा आणा. फक्त काढ्याचं नाव लक्षात ठेवा, आयु संजीवनी काढा. आता रेडीमेड काढा तुमच्या इथे कुठे मिळेल मी सांगतो, आयु संजीवनी. ऐका, हा काढा कुठे मिळेल मी सांगतो, पण या काढ्याने कोणते आजार बरे होतील? हे काढा पिला तर पित्त, शुगर, बीपी, गुडघे, कंबर, सांधे, मूळव्याध, मूतखडा, महिलांना पिरियडसाठी सांधेदुखी, कंबरदुखी, हातपाय दुखणे, हातापायला मुंग्या येणे, सूज येणे, मणक्यात गॅप असेल, आमवात, जळवा, संधिवात, डायबिटीज, बीपी या सगळ्या आजारांसाठी काढा चालतो. फक्त काढ्याचं नाव लक्षात ठेवा, आयु संजीवनी काढा. काढा मिळेल कुठे? बघा, तुमच्या अकलूजमध्ये किंवा तुमच्या माळशिरसमध्ये जेवढे आयुर्वेदिक मेडिकल आहे, आयुर्वेदिक म्हणजे कोणते ऐका बघा, जेवढे आयुर्वेदिक मेडिकल, आयुर्वेदिक म्हणजे शारंगधर, पतंजली, वैद्यनाथ, धन्वंतरी, या सगळ्या मेडिकलला काढा मिळेल.